Hello guys, welcome to ShubhAnu Vlogs. आज आम्ही आता तिसरा दिवस आहे आमचा अलिबागला. आम्ही आता जरा आमची गाडी आहे ती गॅरेजमध्ये आहे, ती आम्ही आता घ्यायला चाललो आहे आणि थोडीसं सामान पण आणायचं आहे, ते पण घ्यायला आलो आहे. तर आमचा घरेलू व्लॉग एन्जॉय करा.
हा डॉगेशने मला रात्री घेरलं होतं, पिक्चरला गेलो होतो तेव्हा. जाम हरामी डॉगेश आहे. बघा, माझं ला माझं लहानपण बघू शकता.
हा डॉग बघा गाईज, हा डॉग बघा,
गाईज, ही डॉगेश बघा, इथे जास्त डॉगेश डॉगेश आहेत गाईज.
घोडे पण.
याला दुसरं डॉ डॉगेशचं माहेर घर म्हणतात गाईज. गाईज, शूट झाला का लगेच बघा कसा चष्मा लावून घेते बघा. आ, जाम शानी आहे गाईज ती, लगेच चष्मा लावते.
गाईज, आम्ही आत्ताच सामान घेतलंय, आता आम्ही गाडी घ्यायला चाललोय आमची, जी खराब झाली आहे बिचारी. तर गाईज, ही बघा गाडी आम्ही घेऊन आलो आता, तर हिला घरी ड्रॉप करायचं आहे परत. जरा शुभम एवढा लांबून गाडी घेऊन आलाय, पूर्ण घाम निघाला त्याचा. गाईज, आम्ही फायनली पार्किंगमध्ये पोचलोय, आता घरी चाललोय. गाईज, हा बघा माझा फेवरेट बसला इथे,
चले.
किती गोड आहे बघा, टेडी बिअर एकदम.